नमस्कार, मी तुमचा लाडका मित्र हर्ष तांडेल. स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि आज आपण चाललेले आहेत तांदुळवाडीला. तब्बल पाच वर्षाने आपण तांदुळवाडी किल्ल्यावर चाललेले आहेत. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता मार्केटला जाऊया. अं, थोडं आपल्याला ट्रेकिंगसाठी लागणारं सगळं साहित्य आहे, जेवणाचं सामान आहे, त्याची जरा शॉपिंग करायची आहे. तर बघूया आता काय काय लागणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, बंटी पण जॉईन झालेला आहे आपल्याला.
Yes, hello guys,
जाऊया मार्केटमध्ये, जाऊया, थोडं शॉपिंग वगैरे करूया. मस्त आज पाच वर्षांनी चालले आहेत, तर थोडी जरा एन्जॉयमेंट वेगळी आहे आपली.
माहोल बनवूया.
बघूया जरा पुढे काय होते आता. तुम्ही कंटिन्यू राहा.
Let's
public निघालेली आहे शॉपिंगला, तुम्ही बघू शकताय. पाटे दोन गाड्या आहेत आपल्या.
हे काय ते सचिन तुम्ही तुमच्या आवड एक द्या सचिन.
घे ते खाजा बिजा घे, काय काढलेले ते
ते अब्बाला विचार, हे अब्बाला विचार डिश आणले का त्यांनी?
का
जुन्या आठवणी, जुन्या आठवणी. ए बघ राहुल, जुन्या आठवणी आपल्या. हे काय खाजा गुलगुले.
गुलगुले
पिशवीनं आणलं डिकीट टाक सर असं काही.
पिशवी
हा हा दोन
डिक्की हेल्मेट वगैरे येतो बेटा.
नाही पन्नास किती घेऊ? हे किती आहे?
चांगलेवालेच घे तांदूळ म्या, चांगलेच घे.
बासमती घेऊ, बासमती घेऊ.
पण बासमती होतील का नीट नंतर वरती.
लवकर म्हणा ना.
आमच्या राहुलला मुलगी शोधतायत, तर बघा इकडनं चॉईस करतायत. कुठली आवडली, कुठली आवडली बघ.
चालेल का तुला मग?
ओम्याने टी शर्ट घातलाय बघा आमच्या, थ्री डी आहे. ओम्या असा फिर रे, नाव बघा थ्री डी दिसतंय. अरे पोट का आतमध्ये घेतो आता.
जाम कुठे आहे?
तर मित्रांनो, आपला स्टॉक लोड झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. थंड आणि पाण्याच्या बाटल्या पण घेतलेल्या आहेत आपण. आणि आपली पोरं पण रेडी आहेत. मित्रांनो, आपल्याला लागणारं सगळं साहित्य घेतलेलं आहे आपण आणि आता आपण प्रत्येकाच्या बॅगेमध्ये डिवाइड करणार आहेत. फुल तयारी चालू आहे बघा. आणि राहुल आलेला आपला पॅराशूट घेऊन बघा. हे राहुल, पॅराशूट दाखव तुझा.
आता मोठा आहे बघ.
हा छोटा आहे.
तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे, तर तुम्ही पण कनेक्टेड राहा, व्हिडिओ बघत राहा. चला मग, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नाही कुठून
चल ना सरा सरा.
सारा कुठून?
आणि मित्रांनो, हा समोरचा स्पॉट बघू शकतात तुम्ही. सात जुलै दोन हजार सात या साली इथे आपली ही सगळीच पोरं विसर्जन होत होती, पण थोडक्यात वाचलेली आहेत म्हणून आपल्याला आज दिसू शकतायत. पाहूया जरा यांना, हीच ती चेहरे आहेत. पोरं दमलेली आहेत, तुम्ही बघू शकतायत. सकाळी दोन किलो चिकन एकट्यानेच खाल्लेलं आहे आणि आता त्याचा परिणाम भोगतोय राहुल. कसं वाटतंय राहुल?
मस्त वाटतं.
दमलेले आहेत, आपली एनर्जी काढतायत आदित्य भाऊ आपल्यासाठी. घ्या सगळ्यांनी पिऊन घ्या एनर्जी. अजून आपल्याला दोन अडीच तास चालायचं आहे मित्रांनो.
फक्त टेन पर्सेंट झालंय, नाईन्टी पर्सेंट अजून बाकी.
दहा टक्केच झालेलं आपलं. मित्रांनो, दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आणि खूप ऊन आहे, त्यामुळे थोडं थकायला पण होत आहे आणि आपण थोडं थांबत थांबत चाललेलो आहे. बघा, ट्रेकिंगला जाताना हे दीडशे दोनशे वाले शूज घेऊ नका. हे दीडशे दोनशे वाले शूज घेतल्यावर अशी हालत होते. काय रे, पैसे संपले, ब्रँड घ्यायचा ना जरा. हा,
मटका किंग.
मध्ये असा काहीतरी जुगाड करावा लागतो. तुम्ही बघू शकतात, ही मास्किंग टेप आहे, तुम्ही सोबत घेऊन फिरत जा. आमच्याकडे हे दोन ड्रेसिंग वाले माणसं आहेत, ओमकार आणि अक्को, आणि आपला आवडता प्रिय मित्र अब्बा. फुल जुगाड चालू आहे.
जायचं काय रे येऊन जा.
गाडी बोलते, गाडी गाडी चाललंय गो. तर मित्रांनो, फायनली आपण पायथ्याशी पोचलेलो आहेत. तुम्ही बघू शकतात, या समोरच्या डोंगरावर जायचे आपल्याला. आज थोड्या वेळातच आपण पोचणार आहोत तिथे. मित्रांनो, सीन बघा किती मस्त वाटतोय तांदुळवाडी डोंगर. तर मित्रांनो, आता आपण पायथ्याशी पोचलेले आहेत आणि तुम्ही दगडी बघू शकतात. जे ट्रेकर्स इथे येतात ते एक आपली हजेरी म्हणून इथे एक दगड फेकतात. तर चला आपण पण आपली हजेरी देऊया. गणपती बाप्पा प्रेझेंट.
एक
मोरया मोरया.
मंगल मूर्ती नाही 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 काय
तर मित्रांनो, अर्धा पल्ला गाठलेला आहे आणि आता तीस ते चाळीस टक्केच बाकी आहे. व्ह्यू बघू शकतायत पाचचा.
चाळीस टक्के बाकी.
चला मित्रांनो, लवकर चला, पाच वाजलेले आहेत.
मुंगेश बोलतो इकडे
वर जाईपर्यंत काळोख होईल परत. घाई करा, चला.
आता पोट पण वाढले.
आरामात आहे, आरामात आहे. पडला का डायरेक्ट गायब.
काय बोलतो असं
मग पाठी बघ. तर मित्रांनो, इथे बोर्ड लावलेला आहे, बघू शकतात. लेफ्ट साईडला सात टाक्या आणि इथे महादरवाजा. तर आता आपण सात टाक्याकडे जाऊया आणि थोडं फ्रेश होऊया. मित्रांनो, आपण सात टाक्याकडे पोचलेलो आहेत आणि आता आपण थोडं टोपात पाणी वगैरे घेऊया आणि बाहेर फ्रेश होऊन घेऊया. इकडचं पाणी सगळेजण प्यायला वापरतात, तर प्लीज कोणी इथे येतात तेव्हा हे पाणी दूषित करू नका. आणि चिकन धुवायला खास माणूस मागवलेला आहे
टाक पाणी टाक ना बाहेर, वरून टाक.
विक्रमगडवरनं. तुम्ही बघू शकताय, स्पेशल कुक आहेत आमची. काय बनवणार आहेत आज?
चिकन अफगाणी आणि चिकन लपेटा.
हे आहे शेवाळ्याचं पाणी आणि हा आहे लाल, हे आहे लाल चिकन. यामुळे या चिकनला एक वेगळीच चव येते. हे बघा,
शेवा शेवाळ फ्लेवर तुम्ही कधी ट्राय केलेला नसेल तर नक्की तिकडे व्हिजिट करा. शेवाळ फ्लेवर इकडचा खूप हे हा जो आहे ते पाण्याचं टप डबकं ते शेवाळ स्पेशलच आहे. म्हणजे त्याच्यात इतर ह्याच्यापेक्षा त्यामध्ये वेगळे शेवाळ येतात, त्यामुळे त्या डबक्यातलं पाणी आपण जास्त करून यूज करतोय.
ओके, ठीक आहे, चालेल चालेल. आणि आपला भाऊ चिकन चांगल्या पद्धतीने धुवत आहे. सर्फ पण टाकलाय थोडं त्यात. लाल होतं चिकन, आता सफेद झालेलं आहे, तुम्ही बघू शकतायत. टाईड वापरलेला आहे बहुतेक त्यांनी. आणि मस्त संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे, सनसेट बघू शकतायत तुम्ही.
हे पाणी, हे पाणी टाक ना.
आणि बंटी भाऊ आपला फुल फॉर्म मध्ये आहे. कसं वाटतंय बंटी भाऊ?
एक नंबर.
पाच वर्षाने आलेलो आहेत.
पाच वर्षानंतर आलेले आहेत. हे बंटी घ्या ना पाणी, एकदम पाणी टोपात देऊया फक्त.
पाणी गेलं
मित्रांनो, तर फ्रेश होऊन झालेलं आहे आणि आता आपण आपल्या वरच्या स्पॉटवर जाऊया. थोडी जेवणाची पण तयारी करायची आहे, लाकडा पण गोळा करायची आहे आणि काळोख पण होत चाललेला आहे. तर आता थोडी आपल्याला घाई करूया. चला बघूया आता पुढे लाकडं मिळत आहेत का आपल्याला.
तर प्लॅस्टिकवर टाका साईडला. हा प्लॅस्टिक प्लॅस्टिकवर टाकू.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहेत आणि तुम्ही बघू शकतायत आपला स्पॉट्स. आता इथे आपण लाकडं पण गोळा केलेले आहेत, अजून लाकडं गोळा करायची आहेत आणि या साईडला आपण जेवण वगैरे करणार आहेत. इकडची जागा थोडी साफ करूया आणि मग रात्री इथे झोपण्यासाठी पूर्ण क्लीन करून घेऊया. चला पुढे बघूया आता काय होते अजून. बाकीचे यायचे आहेत, खालीच आहेत ते. तर आपला लास्ट टाइमचा सफायाचा बाहुबली पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे लाकडं गोळा करायला. सेम शॉट, पाच वर्षाच्या आठवणी पुन्हा एकदा ताजा होताना. चला मग लाकडं गोळा करूया. आम्ही त्या स्पॉटला थोडी लाकडं बघितलेली अगोदर, कोण ट्रेकर्स येऊन गेलेले तर त्यांनी ती तिथे ठेवलेली.
करूया करूया.
आता बघूया, जाऊया आणि तीच घेऊन येऊया. चल पुढे आहेत ना.
हा, या साईडला आहेत. हीच लाकडं आहेत ना घे. ही बघ, ही लाकडं आम्ही मगाशी बघितलेली, आता हीच लाकडं घेतोय.
उरणार नाही, एक मोठा लाकूड घ्यायला गेलं पाहिजे त्यासाठी. ऍक्च्युली हे तर काय एक अं, बारा एक वाजेपर्यंत संपून जाईल. मेन मोठा लाकूड तो कंटिन्यू चालला पाहिजे ना.
आणि आपलं जेवणाचं प्रिपरेशन चालू झालेलं आहे. इथे आपण एक चूल बनवलेली आहे आणि ओमकार नाईक आपल्यासाठी जेवण बनवणार आहेत आज. ओमे काय बनवतोय जेवायला?
भात आणि चिकन.
चिकन.
आज एका साईड आपण चिकन फ्राय करायला
हे बिस्लरी मध्ये ठेवायचं.
जेवणाला घ्यायचं होतं ना.
आणि ते तांदूळ धुवायला लागलाय आपला प्रथमेश.
यायला घेऊया भाजी
आहे पाणी कुठे आहे?
नाही पियाला नाही पाणी पण आहे.
हे पण घरचं पण आहे.
बोनलेस घे.
चक्राला गेलो
आणि आम्ही दोघे जण भुजिंगचं प्रिपरेशन करतोय, चिकन भुजिंग.
मला रोडाला तो राईट लेफ्ट चक्राला आणि एअरपोर्टच्या मध्ये.
खालचा खालचा तो बघ खाली.
हा हा
हा
तर बघूया आता कसं होतंय. आणि आपला भाऊ राहुल इथे एकटाच कांदे कापतोय बिचारा, कांदे कापायला बसवलंय त्याला. लिंबू लिंबू असतील बघ.
माझं होतंय मस्त. काय पण विचार पाच
आणि दर्शन दादा आपल्यासाठी मॅगी बनवतोय.
तीन चार पाकिट.
हा चार पहिले चार मग तीन असं. नाही, अरे पाच हे नऊ आहे टोटल. चार चार
दहा आहेत ना, पाच कर.
नाही नऊ आहेत काय माहिती.
तरतरला पाहिजे, समजलं ना?
परत टाकायला लागेल. एक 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 एक.
नाही मग थोडा लागत तरी.
लगेच करू. झाडाच्या मध्ये
आणले मॅगी जमवायच्या मॅगी
मॅगी घेऊन आलाय.
कशी बोलायला एक एक नंबर आणलेलं नाही आलं चायनीज.
हे घे, हे.
ना बाकीच्यांना पहिला एकाचा पोट भर ना.
चार झालं एक की सात जणांनी खाल्लेलं आहे.
हे बस.
आता खाऊन दाखवतो तर पाणी नाही टाकत.
इथे खाजा कोणाला भेटत नव्हता.
सहा,
हे हे
सात.
मला
तो कुठला खाल्ला ते विचार काय एक ते सात जणांनी.
आठ.
मला नको बनवू बस.
माहिती आठ आहेत ना, आम्ही नऊ नऊ आहे आपण.
चालून चालून आला असेल, लाल तरी चालला.
आपण तिघे
प्लीज प्लीज आम्हाला मॅगी
नाही नाही अजून एक आहे. बाकी आहे.
आणि मग आपण तिघे.
प्लीज, मी पण बाकी आहे.
नाही नाही नाही, याची डिश कुठे आहे?
अरे आपण चौघे त्याच्यातले.
हे जर माझी डिश घे, मला पण दे दादा प्लीज.
ती पण ते पुढे आहे. हा ठीक.
ही डिश कोणाची आहे?
ही माझी.
ठीक आहे ठीक आहे
घे ना डिश आहे.
नाही, कशाला उगाच करून वाया घालवायचं.
ना, मला माझी दे.
चाळीस डिश आहे. आणि लागू आपण पुढच्या वेळी परत.
खिशात ठेवलेली डिश.
इसे खाना है या पीना है?
रसीला
खाते पी नाही. थोडं पाणी असं पडलं ना.
हो पाणी नाही आधीच
आवाज रे, आवाज
हे घे तेल घे दर्शक.
भाई. आणि एवढा हळद मीठ मसाला मारलाय तू.
कशाला? अरे हे कुठे आहे गरम मसाला?
हा मग.
संपला पूर्ण, मगाशी संपवलाय.
तो काय गरम मसाला
अद्रक लसूण टाकू ना.
नाही बस, जाऊ लहान चिकन आण.
पूर्ण टाकली बरोबर. अरे वा, गॅस बाहेर होता.
त्याचा लागला तर टाकू.
संपव चिकन.
टाक टाक टाक,
तेलीवाला इथून आहे.
आरामात टाक, आरामात टाक.
स्पायसी खायची तुला सवय नाही.
नको, आधीच पाण्याची कमी आहे आपल्याकडे. आणि कुठे स्पायसी.
हे गरम मसाला कुठं? हवा आहे, हवा गरम मसाला आहे का?
खा.
संपला.
लाकडामध्ये
हो काय खान काय खान अरे पाणी संपेल ना पण
मसाला टाक ना, मसाला वगैरे टाक. अरे मसाला चांगलं लागते.
नुसता रसरशीत झाले.
जास्त घ्यायला बुजून खा.
रसरसरीत चिकन झालेलं आहे आमचं फुल.
प्रॉपर मसाला.
टेस्ट कर ना ओम्या, तू टेस्ट कर.
पण चिकन शिजलं नाही वाटत.
ओम्या टेस्ट कर तू.
हे बटा घेऊ घे. आहे आहे बटाटे.
मित्रांनो फायनली आपलं जेवण रेडी झालेलं आहे. चिक आणि चिकन आणि राईस केलेलं आहे.
आणि जेवायला पण आम्ही रेडी झालेले एकदम.
तर तुम्ही पण जेवायला या फटाफट.
चिकन राईस मस्त आणि ओम्याने एकदम मस्त बनवलाय.
Thank you Omkar, चांगला झालाय चिकन.
ओ मैं बाय टिलो.
तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपण झोपायची तयारी करतोय. तर आपण उद्या भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना good night, bye.
Good morning guys, सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता आपण थोड्या वेळात घरी जायला निघणार आहोत.
ए लेन्स काढ लावड्या.
रात्रभर फुल जागरण झालेले आहे.
ए लवड्या लेन्स.
तर चला मित्रांनो, आपला प्रवास परतीचा सुरुवात झालेला आहे. पब्लिक पण हळूहळू खाली उतरत आहेत.
दरी दरीतून.
मी जॉबला असताना पण मी आपली बरोबर घेऊन ठेवलेला. मी जेव्हा जॉबला होता.
नाही जाऊ, पावसाळ्यात जाऊ.
नाही पण ऐकू ना.
तर मित्रांनो, फायनली आपण आता घरी पोहोचलेले आहेत आणि तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या भावाच्या चॅनलला. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.